नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. काही भागातून पाऊस झोडपून काढण्याची शक्यता येत्या चोवीस तासात वाटत आहे. सध्या परिस्थिती पाहता कमी दाबाचं क्षेत्र आहे ते कोलकाता, भुवनेश्वर आणि इकडे झाशी, कोटा ह्या भागातून विस्तारित आहे. त्याच्या अवतीभोवती जबरदस्त असे पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा प्रचंड अशी पावसाची तयारी बऱ्यापैकी तयारी लागलेली आहे, म्हणजे सुरुवात चांगली आहे. आणि तिथून झाशी, कोटा ह्या भागात ते कमी दाबाचे क्षेत्र असल्यामुळे राज्यावर काही भागावरती परिणाम होणार आहे. कोटा, झाशी ह्या भागातून सुद्धा कमी दाबाचे क्षेत्र विस्तारित झालेलं आहे. म्हणजे विशाखापट्टणम, विजयवाडा ते कोल झाशी, कोटा यापर्यंत विस्तारित आहे. सध्या पाहायला गेलं तर लातूर, सोलापूर, इकडे जत खाली दक्षिणेकडे जत साईड, परत इकडे पुण्याच्या साईडापर्यंत पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि लातूर परिसरातून पावसाचा जोर, गडगडाटी पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. आणि गडगडाटी एखादा दुसरा गर्जनाकर पाऊस पडेल असं दिसत आहे. तिथून खाली लोणार, पुसाड ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची तयारी झालेली दिसून येते. चंद्रपूर भागातून, अहेरी चंद्रपूर भागातून जोरदार अशी पावसाची तयारी दिसून येत आहे. गोंदिया आणि नागपूर परिसरातसुद्धा पावसाची तयारी चांगली आहे. एकंदरीत पाहता हा पाऊस थोडासा ओली स्वरूप असल्यासारखं वाटणार आहे, मोठा थेंबाचा पाऊस असणार आहे. आणि इकडे मालेगाव, नाशिक हाही या मधल्या पट्ट्यात पावसाची शक्यता वाटते. पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मुंबई, पालघर, रत्नागिरी, दापोली, परत इकडे दक्षिणेकडे राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग पट्टा, गोवा ह्या भागात मध्यम ते जोरदार प स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. मध्य महाराष्ट्रातसुद्धा कोल्हापूर, सांगली, विटा, कराड आणि इकडे बेळगावचा काही परिसर, सातारा, परत जेजुरी, पुण्याचा काही परिसर ह्या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. खेड, जुन्नर आणि इकडे नाशिकचा परिसर ह्याही भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. मनमाड, वैजापूर, मालेगाव, साक्री याही भागात हलक्या मध्यम नवापूरपर्यंत दिसत आहे. नंदुरबार परिसरातसुद्धा पावसाचा जोर हलका मध्यम आहे. धुळे, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पारोला, शिरव श्रीरामपूर, शिरपूर ह्याही भागातून पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा दिसून येत आहे. म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या दमदार सऱ्या त्यात पडण्याची शक्यता आहे. इकडे करमाळा, अहमदनगर, जामखेड, पंढरपूर, लातूर, जतपर्यंत, सोलापूर ह्या भागात मध्यम स्वरूपाचे जी काही जोरदार स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता दिसून येते. कर्नाटकच्या उत्तर भागातून सुद्धा पावसाची तयारी चांगली दिसत आहे. आणि इकडे दक्षिण अजून पूर्वेकडे पाहता पंढरपूर, तुळजापूर, परत परळी ह्या भागातून, करमाळा, अहमद अहमदाबाद, बीड ह्याही भागातून दमदार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव ह्याही भागातून जळगावपर्यंत दमदार पावसाची शक्यता दिसून येत आहे. जसं पूर्वेकडे जाईल म्हणजे खामगाव ह्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे, पण तिथून पुढे विदर्भ साईडला अकोला, अकोट, लोणार, वाशिम, परत करंजा आणि इकडे चंद्रपूर साईड, नांदेड ह्या भागातून पाहायला गेलं तर जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे परत दक्षिणेकडे तेलंगणा भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर, पुसाड, यवतमाळ, पुणे, वर्धा याही भागातून, तसेच नागपूर परिसर, अमरावतीचा परिसर, भंडारा, गोंदिया, आर्वी आणि उमरेड, परत गडचिरोली ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसून येते. हा झाला चोवीस तासातील हवामान अंदाज. भले अठ्ठेचाळीस तासामध्ये ह्या हवामानाच्या अंदाजात थोडा बदल होतो आहे आणि तिथे जोरदार असा पावसाचं तयार होणार होणार आहे असं मॉडेल दाखवत आहे. तो भाग म्हणजे विदर्भ पट्टा जास्तीत जास्त करून पावसाने जास्त झोडपून काढण्याची शक्यता, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा दाट दिसून येत आहे विदर्भ पट्ट्यामध्ये. आणि इकडे पश्चिमेकडे साईडला पाहायला गेलं तर पश्चिम किनारपट्टीला, कोकणपट्टीत त्याही भागात मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.